सगळ्यात आधी आपल्या दर्शकांपर्यंत बातम्या पोहोचवणारे एकमेव चॅनल बातम्यांच्या सर्वात आधी अपडेटसाठी आजच चे आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा उद्या सकल हिंदू समाजातर्फे धुळे जिल्ह्यामध्ये धुळे शहरामध्ये दोंडायच्यामध्ये पिंपळनेर निजा निजामपूर आणि शिरपूर शहर या ठिकाणी रॅली काढण्यात येणार आहे आणि प्रशासनाला संबंधित रॅलीमधून निवेदन देण्यात येणार आहे त्या अनुषंगाने आपण धुळे जिल्ह्यामध्ये संपूर्ण बंदोबस्त लावलेला आहे स्ट्रायकिंग फोर्सेस तयार करण्यात आलेले आहेत आर सी पी तयार करण्यात आलेला आहे आपल्या माध्यमातून सर्व जणांना मी एक नम्र आवाहन करू इच्छितो की कोणीही कायदा व सुवसा प्रश्न निर्माण करू नये इतर भावना धार्मिक भावना दुखावू नये आणि आपल्यावर गुन्हे दाखल करून देणे जेणेकरून आपल्या जिल्ह्यातील शांतता अबाधित राहावी त्याच्याकडे सर्वांनी लक्ष देणे अत्यंत गरजेचं आहे धन्यवाद